बारामतीमध्ये अपघाताची मालिका थांबता थांबेना. जर आपण आज इथं पाहिलं बारामतीतील ढवाण पाटील चौक या ठिकाणी जर आपण जर पाहिलं तर एका डंपने वयोवृद्ध व्यक्तीचा आज अपघातात मृत्यू केलेला आहे. ही घटना जर आपण पाहिली, बारामतीत नेहमी चार दोन दिवसाला अशी घटना होत आहे आणि प्रशासन फक्त मुख गिळून गप्प बसलं नाही. या लो- आज जर आपण जनतेचा रोष जर पाहिला तर या जनतेला काही घेणं देणं दिसत नाहीये. फक्त आपले विकास कामांना आणि ह्यातलं जे मिळणारा मलिदा आहे ते मलिदा फक्त प्रशासनाला खायचं आहे. त्यांना फक्त कुणाचाही काय या जनतेवर किती अन्याय होतोय, किती जीव चाललाय त्याचं काही घेणं देणं नाही, हे तर आपल्याला दिसतच आहे. अपघात झाला फक्त पोलीस तर येतात, पण आरटीओ आरटीओ आणि प्रशा- हे बघितलं आपलं प्रांत ऑफिस आणि प्रांत कार्यालय यातलं कुठलाही अधिकारी आता दिसत नाहीये. लोकांची भावना एकच आहे की स्पीड ब्रेकर घाला, स्पीड ब्रेकर. गतिरोधक ही फक्त अपघाताला पर्याय नसून तर यामध्ये जर पाहिलं तर ठोस काहीतरी उपाययोजना आपण केली पाहिजे. पण आपण जर आज पाहिलं सगळीकडे पाहून की बारामतीमध्ये ह्या डंपर विरुद्ध रोष हा वाढत चाललेला आहे आणि आता आपण पाहणार आहे की लोकांच्या भावना काय आहेत ते.
प्रशासन हे नेहमीच बारा मी पाठीमागं बी अ, बा- प्रांत साहेबांना अ, अंतविधीचं साहित्य देऊन आलतो की बाबा हे प- जे टँकर आहेत, हे कंटेनर आहेत, हे हायवा आहेत, ह्याच्यावर बंदी घाला. बारामतीकरांना फुकट म- तुम्ही फुकट मारताय. आज पुन्हा एकदा तीच प- तीच परिस्थिती या ढवाण पाटील चौकामध्ये झाली. आज इथं एखाद्याच्या अ, ह्याच्या बापाला इथं टँकर मुरमाचा काय कशाचा होता ते? हायवा जे आहे त्या हायवानी हायवा खाली येऊन एक म- मयत झालेले आहे. मग बारामती बारामतीकरांना तुम्ही फुकट किती दिवस मारणार आहे? ह्याच्यावर काय ब- होणार आहे का नाही? पालकमंत्र्यांनी ह्याच्यावर लक्ष देणार आहेत का नाही? ही बंद करणार आहे का नाही? का इथं बारामतीत accident झाला की जे- बारामतीकरांनी आंदो- आंदोलन करायची, रस्ता रोको करायचा आणि या आरटीओ आणि पोलीस प्रशासनाने त्यांचा जे आर्थिक हितसंबंध आहे ती वाढवून घ्यायचं. तीन हजार रुपयाचे जे कार्ड होतं पाच हजाराचं आरटीओने केलंय आणि फुकट आम्हाला मारा बारामतीकरांना मारतात. हे जी बारामतीकरांना फुकट मरण देतात ह्याच्या निषेधार्थ आता जर ही बंद नाही झालं आता आता काय उठणार नाही इथनं.
नाही नाही साहेब, मी चार वेळा पोस्ट टाकली ती प्रांत वगैरे आहेत का नाही आपल्या अपघात मुक्त बारामतीला, त्या- त्याला मी मी ती आपल्याकडे प्रूफ आहेत, प्रूफ.
आणि तो प्रांत प्रांत बारामतीकरांच्या जनतेचा सेवा नोकर आहे ना.
यांना चार वेळा सांगितलं मी इथं स्पीड ब्रेकर टाका म्हणून.
बारा हे बघा, बारामतीकर काय म्हणतात, प्रांत अधिकारी यांचा फोन उचलत नाही, आरटीओ वाले लक्ष देत नाही, ट्रॅफिक पोलीस प्रशासन याच्यावर लक्ष देत नाही.
काय नाही, इथं हप्ते चालू आहेत सगळे.
इथं फक्त इथं accident झाल्यानंतर जबरदस्तीनं इथं त्या जे ज्यांची या ठिकाणी जीव गेलेला आहे त्यांचा मुलगा इथं बसलेला आहे, त्याची प- त्याचे परमिशन नसताना त्याला न्यायचंच नव्हतं इथून, पण पोलिसांनी प्र- जबरदस्तीनं आता ते डेड बॉडी त्या तिकडे घेऊन गेलेले आहेत.
एका माणसाने उचलला नाही, त्यांचं त्यांनी उचललंय जबरदस्तीने केलंय सगळं.
पोलिसांनीच उचलून घेऊन गेलेत. जो हायवा होता तो हायवा घेऊन जात आहे.
इथं कोणाची
मग तुम्ही किती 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 मारणार आहे बारामतीकरांना? आता तुम्हाला घालायचंय, आणा हायवा आमच्या अंगावर घाला, आम्हाला बी मारायचंय.
त्यांचं पोरगा बी उचलून देत नव्हता, पोरगा अजून इथंच बसलाय.
त्यांचा पोरगा स्वतः म्हणतोय नाही उचलायचा, ह्याचा कोण घेणार आहे का नाही?
प्रूफ आहेत आपल्याकडे, आपल्याकडे प्रूफ आहेत. चार वेळा यांना निवेदन दिलेलं आहे मी आणि निवेदन देऊन पण काय यांचं पन्नास पन्नास फोन केले तहसील प्रांतला.
निवेदन दिली सगळं. मी तर अंतविधीचं साहित्य दिलंय, अंतविधीचं साहित्य देऊन देखील यांनी परत परत त्यांना परवानगी दिली. ही परवानगी हे ज्या बारामती प्रशासन आहे यांनी पैसे घेऊन दिलेले, हे पैसे घेतात, पैशाचा आर्थिक व्यवहार करूनच बारामतीकरांना फुकट मारायचं काम या बारामती आरटीओ पोलीस विभागाने प्रांत साहेबांनी चालू केलेलं आहे.
परवानगी माणसं मारायला गेलं होतं ना ह्यांना. परवानगी गेलं होतं ना, माणसं मारायला दिली काय परवानगी? कशामुळे चालू केलं परवानगी?
आणि प्रांत साहेब इथं येऊन या याला न्याय देत आहे, याचा बाप इथं आणून देत आहे.
हा बरोबर आहे.
आरटीओ प्रांतने ह्याचा बाप आणून देत आहे, ह्याचा बाप फुकट मेलेला इथं.
अख्खं घर झालं ह्यांना इथं बसून आहेत आणि ह्यांनी इथं जबरदस्तीने उचलून नेलंय.
काय काय आमच्या इथं पलीकडे ही जी वस्ती आहे साठेनगर आहे, या साठेनगर मधनं मधून रस्ता जातोय आणि ह्या मधून रस्ता जातोय. आमची लेकरं बाळ तिथं आहेत, इथं मोठी वस्ती आहे, इथं काय व्यवस्था आहे? ह्या हायवाला जर यांनी बंदी घातलेली जर उठवली नसती तर हा आज बळी गेला नसता. मग या हायवाची बंदी उठवायला कुणी कुणी पत्र व्यवहार केलाय त्या त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तुम्ही अख्ख्या बैलगाडीचा बी अध्यक्ष होतोय, सगळ्या ह्याचा तूच अध्यक्ष होणार आणि तूच पत्र व्यवहार करणार आणि तुम्हीच सगळं करणार होय. हायवासाठी जो जो गेलता ना तिथं त्याने इथं येऊन सांगायचं हे कसब्यातला माणूस आहे, त्याने सांगायचं ह्याच्या बापाला आणून द्यायचा. आता ह्याच्या बापाला कोण आणून देणार? ह्याचा बाप मेलेला आहे. ते ज्यांच्या घरातलं मरतं त्यांनाच कळतं. म्हणून जी जे हायवावाल्यांचे त्या खडीवाल्यांची बाजू घेणारी जी होती, जी राजकीय दलाल ह्याच्यात आलती, त्या राजकीय दलालांना माझा प्रश्न आहे, ह्यांना ह्याच्या बापाला कोण आणून देणार आता? जोपर्यंत या सगळ्या लोकांवर कारवाई होणार नाही तोपर्यंत बारामतीकर हिथंच बसून राहणार. अजून बारामतीकर हिथं देतील. ज्यांना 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 ह्याच्यापासून त्रास आहे, आता त्यांना जे टायमिंग दिलता तो टायमिंग बदलला. बारामतीकरांना विचारलं का? बारा ते चारचा टायमिंग दिलाय. अहो सव्वा बाराला शाळा सुटत्यात, सव्वा बाराला शाळा सुटत्यात, साडेतीनला सुटत्यात, अडीचला शाळा सुटत्यात. मग ह्यो ही जी परवानगी दिली ही कुणाच्या दबावाखाली दिली? ज्यांच्या दबावाखाली दिली त्या लोकांना ज्यांनी पत्रव्यवहार केला त्यांच्याबरोबर त्यांच्यावर बी गुन्हा दाखल झाला पाहिजे. प्रांत, आरटीओ आणि बारामती पोलीस प्रशासन या सगळ्यांना आरोपी आहे. ह्या जे आज या ठिकाणी जे फुकट माहीत झालेले आहे किंवा जीव गेलेला आहे ह्याला जबाबदार हे आरटीओ, बारामती प्रांत आणि बारामती पोलीस स्टेशन आहे आणि यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याशिवाय आता इथनं उठणार नाही.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.